ताट वेगळं, ओबीसी आरक्षणाचं ताट वेगळं आणि मराठा आरक्षणाचं ताट वेगळं, ही अतिशय संविधानिक वेगळं. कुणी कुणाच्या ताटात बसू नका, ज्याच त्याच ताट वेगळं, कुणी कुणाच्या ताटात बसू नका. स्वतःचा बंगला जरूर बांधा, गरीबाच्या झोपडीत सुतार कुंभार लोहार वडार अजून बिहाई पिचलेला, अजून बिहाई पिचलेला, अजून बिहाई पिचलेला. अरे सुतार कुंभार लोहार वडार अजून बिहाई पिचलेला, अजून बिहाई पिचलेला, अजून बिहाई पिचलेला. पोरीवरती चालती पाऊल डोबारी अजून खचलेला, डोबारी अजून खचलेला, डोबारी अजून खचलेला. इचवाच बिऱ्हाड पाठीवरती त्याला अजून पिसू नका, इचवाच बिऱ्हाड पाठीवरती त्याला अजून पिसू नका. ज्याच त्याच ताट वेगळं, कुणी कोणाच्या ताटात बसू नका. स्वतःचा बंगला जरूर बांधा, गरीबाच्या झोपडीत घुसू नका. स्वतःचा बंगला जरूर बांधा, गरीबाच्या झोपडीत घुसू नका. साहेबांची लढत्यात पोर, आलुती बालुती झाल्यात गोळा. हे गाणं आता होणार आहे, या सभेमध्ये फक्त त्याची झलक देतो आहे. आलुती बालुती झाल्यात गोळा, एकीच धावत्यात बळ, आहो एकीच धावत्यात बळ. नेता हाय भुजबळन आमचा, नेता हाय भुजबळ, नेता हाय भुजबळन आमचा, नेता हाय भुजबळ, नेता हाय भुजबळन आमचा, अरे आलुती बालुती झाल्यात गोळा, अरे आलुती बालुती झाल्यात गोळा रे. ओबीसींच्या ताटातला जेवायला मागून असली कुठलीही असंविधानिक मागणी आम्ही सहन करणार नाही, हे सांगण्यासाठी ही बीडची सभा आहे, लक्षात घ्या. सवलती धनाचा साठना आमचा वाटा कुठं आहे हो? सवलती धनाचा साठना आमचा वाटा कुठं आहे हो? सवलती धनाचा साठना आमचा वाटा कुठं आहे हो? कुणा जातीची संख्या किती, कुणा जातीची संख्या किती, कुणा जातीची संख्या किती, कुणाचा मागासपणा किती, कुणाचा मागासपणा किती, कुणाचा मागासपणा किती, त्यात खाती पिती किती, त्यात खाती पिती किती, त्यात खाती पिती किती, किती उपाशी ठेवल्या ती, किती उपाशी ठेवल्या ती, किती उपाशी ठेवल्या ती. खरा आकडा कळला तर, खरा आकडा कळला तर, अहो तोटा कुठं हाय हो, सांगा तोटा कुठं हाय हो? सवलती धनाचा साठा आमचा वाटा कुठं हाय हो? सवलती धनाचा साठा आमचा वाटा कुठं हाय हो? सवलती धनाचा साठा आमचा वाटा कुठं हाय हो? इथं आमच्या भटक्या विमुक्तांची बिऱ्हाड उघड्यावर आहे. त्यांच्या बायकांची, भटक्या विमुक्तांच्या महिलांची आणि जे प्रस्थापित आहेत त्या महिलांची सुद्धा तुलना होऊ शकत नाही, लक्षात घ्या. कशी नाही होत? हित बिऱ्हाड उघड्यावर, हित बिऱ्हाड उघड्यावर, हित बिऱ्हाड उघड्यावर, आणि तिथं तिथं काय आहे? तिथं लुगडी लुगड्यावर, तिथं लुगडी लुगड्यावर, तिथं लुगडी लुगड्यावर, हित बिऱ्हाड उघड्यावर, तिथं लुगडी लुगड्यावर. या दुबळीच धुडक फडक धाटा कुठं हाय हो? या दुबळीच धुडक फडक धाटा कुठं हाय हो? सवलती धनाचा साठा आमचा वाटा कुठं हाय हो? सवलती धनाचा साठा आमचा वाटा कुठं हाय हो? सवलती धनाचा आमचा वाटा कुठं हाय हो.
धनंजयजी मुंडे साहेब, गोपीचंदजी. अरे कोण आला रे, कोण आला? तमाम ओबीसी बहुजन समाजाचा बुलंद आवाज, आपल्या सर्वांचे आधारवड माननीय छगनरावजी भुजबळ साहेबांचं या ठिकाणी या ओबीसी पीठावरती, या विचारपीठावरती, या फुले पीठावरती आदरणीय साहेबांचं या ठिकाणी या ठिकाणी माननीय आमदार पंकज भाऊ भुजबळ यांचं स्टेजवरती आगमन झालेलं आहे. त्यांचं जोरदार टाळ्याच्या कडकटामध्ये आपण सहर्ष असं स्वागत करूया. मनोहरजी दांडे साहेबांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे, त्यांचं सुद्धा या ठिकाणी सहर्ष असं स्वागत. आपल्या सर्वांचा आवाज एकच साहेब, अरे एकच साहेब, अरे कोण आला रे, कोण आला? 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 सर्वांनी उभा राहून आपल्या तमाम ओबीसी बहुजन समाजाचा आवाज आदरणीय भुजबळ साहेबांचं या ठिकाणी विचारपीठावरती आगमन झालेलं आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत या ठिकाणी. अरे कोण आला रे, कोण आला? अरे कोण आला रे, कोण आला? अरे एकच पर्व, अरे तुमची आमची एकच चळवळ, ओबीसी एकजुटीचा, अरे ओबीसी एकजुटीचा, अरे ओबीसी एकजुटीचा.
हजार एकोणतीसला साहेब हे सरकार जर निवडून यायचं असेल तर ओबीसीची ताकद या सरकारच्या पाठीमागे राहिली तरच हे सरकार हे सत्तेत येईल, अन्यथा हे सरकार सत्तेत येणार नाही, हे मला निश्चितपणे या ठिकाणी ठामपणे सांगायला इच्छितो.
आजपर्यंत प्रचंड दबाव झाला. दबावापोटी गॅजेटियरच्या आधारे आरक्षण देता येतं हा प्रचंड वेगळा आणि एक अतिशय चुकीचा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतला. पण साहेब, संविधानाची जी चौकट आहे ती चौकट आम्हाला या ठिकाणी जिवंत ठेवायची आहे. संविधान, बाबासाहेबांचं संविधान, मी शाहू महाराजांच्या शाहू नगरीच्या कोल्हापूरमधनं साहेब या ठिकाणी आलोय. आपल्याला माझी कळकळीची विनंती आहे, शाहू महाराजांनी आम्हाला दिलेलं आरक्षण त्यावेळेला घालून दिला धडा तुमच्या माध्यमातून या ठिकाणी.
ऐसे ही लोग खासदार के बनना चाहिए, जाना चाहिए, इनके ही नेतृत्व में हमको।
भटक्या विमुक्ताच्या लोकांना खासदार आमदार होऊ नये म्हणून या प्रस्थापित मराठ्यांनी भटक्या विमुक्ताला संविधानाच्या बाहेर ठेवून त्यांचा सत्यानाश केला आणि आता ओबीसीला राजकीय आरक्षण मिळू नये म्हणून जाणीवपूर्वक इथल्या प्रस्थापित मराठ्यांनी डाव रचला की मराठ्यांना आरक्षणासाठी रोका. खर तर मराठ्यांना मी एकच सांगतो, जरांगे पाटलाच्या मागे लागलात तर तुमचा सर्व वाळवंट होणार आहे, कारण तुमच्या पदरात काही पडणार नाही. फक्त इथं प्रस्थापित मराठ्यांना जाणीवपूर्वक ओबीसीला सत्तेत येऊ द्यायचा नाही असा पण बांधलेला आहे, त्याला आपण भीक घालू नका. आणि जर तुम्ही भुजबळ साहेबाला दम देणार असाल किंवा त्यांना टोल करणार असाल तर याद राखा, आम्ही भटक्या विमुक्ताचे ओबीसीचे सत्तर टक्के लोक महाराष्ट्रात आहोत. तुमचा बियाला सुद्धा माणूस आमदार खासदार निवडून येऊ देणार नाही. तुम्हाला सर्व.
मागच्या दोन वर्षापूर्वी कुणाची बोलायची हिंमत होत नव्हती, अशा काळामध्ये ज्या सिंहानं डरकाळी फोडली ते छगनराव भुजबळ साहेब व्यासपीठावरती आहेत. राज्याचे माजी मंत्री ज्यांच्या शब्दाला धार आहे असे मानव.
छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पुण्यश्लोक अहिल्यादेवी, संत भगवान बाबा, संत सेवालाल महाराज या सर्व महापुरुषासहित स्वर्गीय मुंडे साहेबांना वंदन करतो आणि आजच्या ओबीसी समाजाच्या न्याय हक्कासाठी आज या महाएल्गार सभेला आपल्या सर्वांचे नेते आदरणीय मी आपलं आणि व्यासपीठावर उपस्थित सर्वांचं मनापासून स्वागत करतो की या क्रांतिकारी जिल्ह्यातून न्याय हक्कासाठी महाएल्गार आपण या ठिकाणाहून काढतो. विधिमंडळातील माझे सहकारी सन्माननीय गोपीचंद्ररावजी पडळकर, विधिमंडळातील माझे सहकारी मनोजजी कायंदे, अरे ज्याची खोलायची तेवढं तर मला बोलू द्या, पुन्हा तुम्ही बोला. दोन अडीच महिने गप्पच होतो. सन्माननीय हाके साहेब मला घेता येतील त्या सर्व मान्यवर नेत्याची मनापासून माफी मागतो आणि या महाएल्गार सभेला आपण बीडला उपस्थित आहात. बीडचा पुत्र या नात्यानं मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. फडफडतंय हे आणखीन जास्त फडफडू नये बाबा, म्हणून चष्मा घातला. आता माझ्या चष्म्याची सुद्धा अडचण आहे. ते म्हणतो परळीचा चष्मेवाला आवडलाय तर घेऊन जा, पण ओपून दिसल का नाही मला माहित नाही. ओपून दिसायला पाहिजे ना. ओपून म्हणजे आपल्याला कळालं ना आपली भाषा. मग त्यांना एकट्याला वाटत असेल की आपणच लय वाचाळ आहेत, समजायचं कारण नाही. मी तर बाबा हो. म्हणून आज ही एल्गार सभेची लढाई ही लढाई कुणाला विरोध करायचा नाही. आजही मराठा समाजाने ईडब्ल्यू एस घ्यावं, दहा टक्क्याचं वेगळं आरक्षण जे त्यांना दिलं ते घ्यावं. आम्ही सोबत आहेत, आम्ही खांद्याला खांदा लावून लढा दिला. मी पंचवीस वर्ष मराठा आरक्षणासाठी लढलोय, सर्व जातीच्या आरक्षणासाठी लढलोय आणि त्याचं रेकॉर्ड आहे, कारण ही शिकवण आहे. पण आमच्या ताटातलं कोण घेत असेल तर आम्ही सुद्धा नुसतं बघत बसणार नाही, हेही आज निश्चित सांगतो. आणि कृपा करून मी जसं सांगितलं, रात्री दोन वाजता फोन आला मला, तसं आपल्याला सुद्धा सांगतो, कुणाला घाबरायचं, कुणी अंगावर आलं म्हणजे पडळकर साहेब, हाके साहेब किती डोकेबाज माणूस म्हणायचा. दसऱ्याचा मेळावा संपला रे संपला, महाराजांचा महाराष्ट्राचं आहे, काही बोलून जमणार नाही. काही दिवस माणसं तुम्ही एडे करताल, पण खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं आज राहू द्या. या छत्रपती संभाजी क्रीडा संकुलावर शपथ घेतोय, तुम्ही घ्या. आज नगरपंचायत, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुका आहेत. मी स्टेजवर बघतोय, इतर आरक्षणाच्या वेळी अनेक लोकप्रतिनिधी समर्थन देण्यासाठी स्टेजवर येतात, पण बीड जिल्ह्यातला लोकप्रतिनिधी ज्यांनी आम्हाला आम्हीच मतं देऊन निवडून आणलो, आम्ही लक्षात घ्या, उद्या पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या निवडणुकीला आपसातच हाबूक ठोकीत बसताल, तसं करू नका. मीच आणला आणि कुणी आणला कुणाला सांगू? एक व्यक्ती आणि एक प्रवर्तीला आहे, बाकी कुणाला नाही. आणि येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीत दाखवून देऊ, बरोबर आहे का नाही? आणि माझी विनंती आहे साहेब, आपण मंत्रिमंडळात आहात, पडळकर साहेब, मी, पंकज भाऊ, मनोजित भैया, आम्ही विधिमंडळात आहोत. पण मंत्रिमंडळात एक गोष्ट निश्चित केली पाहिजे, की आपण जी मागणी केली आहे, सुरुवात बीडहून झाली आहे उभ्या महाराष्ट्रात. आता या केंद्र सरकारनं तर जातनिहाय गणना करायचा निर्णय घेतलाय, पण करत असताना महाराष्ट्रानं त्याच्या अगोदर राज्याला सुद्धा करता येतो. तो अगोदर महाराष्ट्रानं सुद्धा लवकरात लवकर एकदा हिशोबच करून टाकावा, हे एवढा ते तेवढा ते तेवढा ते तेवढा, पुन्हा भांडण नको आणि भांडणं लावणार आता मुळीच नको. म्हणून माझी आपल्याला हात जोडून कळकळीची विनंती आहे, अनेक जण मराठा आरक्षणाच्या साठी स्वतःच जीव दिला, त्याला शासनाने मदत केली, नोकरी दिली. या ओबीसीच्या आरक्षणाचं संरक्षण व्हावं म्हणून अनेक जणांनी या ठिकाणी स्वतःच्या जीवाचं बलिदान दिलं. त्या बलिदानाला मोल नाही, पण भुजबळ साहेब आपण आमचे नेते आहात, आपल्याला सरकारला सांगावं लागेल की ओबीसीच्या आरक्षणासाठी ज्यांनी आपल्या जीवाचं बलिदान दिलं, आत्महत्या केली, त्यांना सुद्धा पंचवीस लाख रुपयाची मदत आणि नोकरी शासनानं दिली पाहिजे. म्हणून आज आपण सर्वजण एक झालात. आपल्या एल्गार मागच्या पोस्टरवर एक फोटो आहे, कसला आहे, कसा आहे, काय ही निस्ती मूठ नाही, ही वज्र मूठ आहे. सगळ्यांनी वर करा, एकच पर्व, एकच पर्व. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी
ही ओबीसीची ताकद आहे. मी आदरणीय भुजबळ साहेबांना विनंती करतो की आजच्या सभेला आपण संबोधित करावं. एकच पर्व ओबीसी.
कोण रे कोण?
छगन भुजबळ साहेब, तुम आगे बढ़ो.
भुजबळ साहेब तुम संघर्ष करो, भुजबळ साहेब तुम संघर्ष करो, भुजबळ साहेब तुम संघर्ष करो.
राजेंद्र महाडोळे, संभाजी झुंजार, सुदर्शन घेरडे, माझ्या सर्व इतर सर्व नेते, माझ्या बांधवांनो, भगिनी आणि मातांनो, खरं म्हणजे राज्यामध्ये मित्रांनो, दिवाळी तर आली, दिवाळीचा सगळ्यांना शुभेच्छा, पण कशाची उभी शुभेच्छा? पंधरा पंधरा आमच्या ओबीसीचे आमचे लोक त्यांनी आत्महत्या केली.
लक्षात घ्या. आता दहा टक्के आरक्षण दिलं मराठा समाजाला.